कल्याण पश्चिम येथील राधानगरी परिसरात डी पी रस्ता आहे या रस्त्याच्या बाजूला गटारे आणि फुटपाथ बांधून झाला आहे परंतु बिल्डर रस्त्यावरही पत्रे काढत नाहीत वारंवार तक्रार करून देखील अद्याप रस्ता खुला केला गेला नाही आहे या परिसरात तीन मोठे हॉस्पिटल आहेत मुलांची शाळा आहे तक्रार करून देखील महापालिकेकडून दुर्लक्ष केल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकाऱ्यांनी लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे मात्र प्रभाग क्षेत्र अधिकारी सहाय्यक कडून दखल घेण्यात आली व यांच्याकडून आश्वासन देण्यात आले की हे पत्र चार दिवसांनी काढण्यात येईल त्यानंतर कुपोषण करताना आपलं उपोषण मागे घेतला व त्यांच्याकडून सांगण्यात आले की जर चार दिवसामध्ये हे झाले नाही तर आम्ही परत शिवसेना स्टाईलने आपलं काम करू शेजारी प्रशासनाचे राहील तसेच यावेळी जागा मालकांनी प्रसारमाध्यमातून बोलताना सांगितले की ज्या दिवशी महापालिकेकडून मला सांगण्यात येईल त्या दिवशी मी हे शेत स्वतःहून काढून घेईल माझ्या उजव्या बाजूचा रस्ता आहे आहे पत्रे लावले त्याच्या आतमध्ये फुटपाथ आहे ते गटार झालेली आहे तरी सुद्धा हे जाणून बुजून पत्रे लावलेले आहेत आणि इथे काय भरपूर रहदारी आहे याच्या आतमध्ये तीन हॉस्पिटल्स आहेत आणि ती सुद्धा फार महत्वाची आहेत मोठी हॉस्पिटल आहेत एक स्कूल आहे इतकी प्रचंड प्रमाणात या भागामध्ये गर्दी होते आणि गेले कित्येक वर्षापासून मोहन म्हात्रे यांनी यांच्याशी पत्रव्यवहार केला भेटून सांगितलं पण या क्षणापर्यंत आजच्या दिवसापर्यंत त्याच्यावर काही कार्यवाही झाली नाही म्हणून न्यायालयाच हवं म्हणून मात्र हे उपोषणाला इथे बसले आणि त्यांनी महापालिकेच्या अधिकारी आल्या होत्या त्यांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आम्ही तीन ते चार दिवसात याच्यावर कारवाई करू म्हणून आणि आमच्याकडनंही असं सांगण्यात आलेलं आहे जर चार दिवसात नाही झालं तर आम्ही स्वतः आमच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आम्ही हे पत्रे काढणार आहोत म्हणून असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे या उपोषणाच्या वेळेला सचिन बासरे माझे शहरप्रमुख आणि उमेश गोळगावकर हे मोहन मात्रे यांच्यासमोर तिथं सर्व शिवसैनिक तिथे उपस्थित होते अशा पद्धतीने आंदोलन झाले आहे